नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda Spiritual Journey. आणि आज आपण एक छानशी रिडिंग घेऊन आलोय. रिडिंगचा विषय आहे मिरॅकल्स होत आहेत प-, येणाऱ्या पंधरा दिवसात. हे येणारे पंधरा दिवस हे तुमच्यासाठी एक खूप आश्चर्यकारक असे म, अ, बदल आणि मिरॅकल्स चेंजेस तुमच्या आयुष्यात घेऊन येणार आहेत आणि ते तुम्हाला स्वीकारायचे आहेत. जे काही चेंज आहेत, जे काही चेंजेस आहेत जे तुमच्या आयुष्यात होत आहेत ते तुम्हाला स्वीकारून पुढं जायचं आहे. हा मेसेज तुम्हाला इथे दिला जातोय. तर असे कोणते चेंजेस आहेत आणि काय मिरॅकल्स आहेत जे तुमच्या आयुष्यात होत आहेत, तुम्हाला त्यां-, त्याच्यासाठी प्रि-, अगोदरच, अ, प्री प्लॅन असं राहायला सांगितलं जाते की प्लॅन करा, अ, कारण खूप मोठा असा, अ, धमाकेदार असा एक चेंज तुमच्या आयुष्यात येतोय, होतोय आणि तुम्हाला तो स्वीकारायचा आहे, कारण तो तुम्ही मॅनिफेस्ट केलेला आहे. तर बघूया असा कोणता चेंजेस आहे जो तुमच्या आयुष्यात होतोय आणि काय फ्लेक्सिबिलिटी आहे. कारण बघा लाल रंग आहे, अगदी मुलाधार चक्राचं सुद्धा हे आहे. मुलाधार चक्र म्हणजे पैसा आणि मुलाधार चक्र जर बॅलन्स झालं तर तुमच्याकडे येणारं इन्कम जे आहे ते इन्कम सोर्सेस तुमचे वाढत आहेत, अपॉर्च्युनिटी येत आहेत. येणारे फिफ्टीन डेज म्हणजे तुमच्या, तुमच्याकडं अपॉर्च्युनिटी येत आहेत, पण त्याच्यासाठी तुम्ही स्टेबल असणं खूप महत्त्वाचं आहे हे तुम्हाला इथं सांगितलं जाते. लवचिकता तुमच्यामधली जी आहे ती तुमच्यातली वाढली पाहिजे आणि तुम्ही ते स्वीकारण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते. येणारे पंधरा दिवस हे तुमच्यासाठी अपॉर्च्युनिटी घेऊन येत आहेत. खूप सारे मार्ग, पैसा, जो पैसा तुमच्याकडे येतोय, पैसा काय असा कुठं आभाळातनं पडत नाहीये, त्याच्यासाठी आपल्याला कष्ट करायलाच लागतात आणि हे कष्ट करण्यासाठी अपॉर्च्युनिटी येणं हे सुद्धा भाग्याचं काम असतं. अपॉर्च्युनिटी त्याच्याकडेच येतात ज्याच्या, ज्याच्याकडं करण्याची धमक असते किंवा जो करू शकतो, पण त्याच्या भाग्याची त्याला साथ लागते, त्याच्यात संघर्ष करण्याची तयारी पाहिजे आणि सगळ्या गोष्टी घेण्याची सुद्धा तयारी पाहिजे, तर ती तुमच्यामध्ये आहे. तर म्हणूनच येणारे पंधरा दिवस ही तुम्हाला तुमची लवचिकता वाढवायची आहे. तुम्हाला सनसेटच्या अगोदर जेवण असेल, संध्याकाळी सनसेटच्या अगोदर जेवण असेल, सकाळी योग, ध्यान, व्यायाम या सगळ्या गोष्टी, कारण काही खूप अशा गो-, घटना आहेत, खूप अशा गोष्टी आहेत ज्या तुमच्याकडे येणार आहेत. ते येण्यासाठी जडत्व जे आपलं, अं, आपण म्हणतो तर ते आतून आणि बाहेरून आपण जडपणा जो आहे तो तुम्हाला इथं कमी करायचा आहे. खूप छान मिनिंग निघाले या कार्डचं आणि खूप छान इंट्युटिव्हली मेसेज सुद्धा हा आलाय की तुम्हाला तुमच्या शरीराचं, मनाचं ओझं हलकं करायचंय आणि येणारे पंधरा दिवस हे जे तुमच्याकडं जी शक्ती येते ॲज अ आध्यात्मिक जी शक्ती असेल आणि आध्यात्मिक शक्तीमुळेच येणाऱ्या अपॉर्च्युनिटीज या इतक्या अशा, अ, हे असणार आहेत की तुम्हाला त्या घेतल्या पाहिजे. त्यासाठी तुमचं मन, बुद्धी आणि आत्मा ह्या तिन्ही गोष्टी अलाइंड असल्या पाहिजेत हे घेण्यासाठी, हे स्वीकारण्यासाठी. आणि म्हणूनच तुम्हाला इथं सांगितलं जातं हे येणारे पंधरा दिवस थोडंसं स्वतःवर तुम्ही वेळ स्पेंड करा, स्वतःला द्या. स्वतःला तुमचं वॉकिंगला जाणं असेल, तुमचा योग असेल, व्यायाम असेल, तुमचं काय मेडिटे हे करताय तुम्ही, ध्यान करताय आणि तुमचा डाएट प्लॅन असेल. डाएट प्लॅन म्हणण्यापेक्षा योग्य वेळी आणि लवकर म्हणजे सूर्यास्ताच्या अगोदर संध्याकाळसाठी सुद्धा तुम्हाला तर खूप मोठा मेसेज दिला जातोय. सूर्यास्ताच्या अगोदर तुम्हाला जेवण म्हणजे जे काही तुमचं डिनर जे आहे, रात्रीचं जेवण जे आहे ते सूर्यास्ताच्या अगोदर करण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते. कारण खूप मोठी अपॉर्च्युनिटी तुमच्याकडं येते, खूप मोठा अबंडन्स आहे, नवीन बिगिनिंग आहे, नवीन सुरुवात होते आणि असे एक फुलांचा वर्षाव कसा असं होतो, वेलकमचं जे एक मोड आहे तो तुमच्या आयुष्यात येतोय आणि लवकरच तुम्ही एक नवीन काहीतरी तुम्ही घेताय आणि तुमच्या आयुष्यात ते येतंय. ते त्यासाठी तुम्हाला इथं हे सांगितलं जाते, तुम्हाला लवचिक बनवलं जाते आणि हे तुम्हाला इथं हा मेसेज तुम्हाला इथं दिला जातो. ज्या ऑपॉर्च्युनिटी आहेत त्या तुम्ही घ्यायच्या आहेत. इम्बॅरेसिंग आहे बघा, म्हणजे तुम्हाला स्वतःला तुमच्याबद्दल प्राऊड वाटेल, तुम्हाला स्वतःचा अभिमान वाटेल, अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यात येणाऱ्या पंधरा दिवसात घडणार आहेत. म्हणजे येणारे पंधरा दिवस हे स्वतःला तुम्हाला ॲप्रिशिएट करण्याचे आहेत. तुम्ही स्वतःला ॲप्रिशिएट करताय, स्वतःवर प्रेम करताय, स्वतःचे जे काही तुमच्या समोर जे काही गोष्टी आल्या, गुणकर्म जे काही तुमच्या समोर होते ते तुम्ही सगळे करत करत पुढे आलेला आहात. रात्रीत जसं बघा हा काजवा आहे जो रात्रीत चमकतो, होय की नाही, अंधारात सुद्धा त्याचा चमकणं, त्याचं दिसणं एक वेगळीच त्याची एक नजराणा असा वाटतो, होय की नाही. ती काजव्यांची चमक बघितली तर असं ते बघतच बसावं, इतकं छान त्यांचं तेज असतं आणि इतकं छान त्यांचं ते दिसतं. तसंच तुमचं तेज आहे. अंधारातला जे काजव्याप्रमाणे चमकणं जे आहे असं तुमचं आहे. कसं चमक तुमच्यामध्ये येते, तुमच्या नजरेत चमक येते, तुमच्या बोलण्यात चमक येते, तुमच्या कर्मामध्ये चमक येते. ज्या ऑपॉर्च्युनिटीज तुमच्याकडे येत आहेत त्या सुद्धा तुम्ही तेवढ्याच ताकदीनं, तेवढ्याच शक्तीनं तुम्ही त्या घेताय सुद्धा. आणि हे आहे बघा इनर पीसशी तुम्हाला कनेक्ट व्हायचं आहे. मी तुम्हाला ते सांगितलं, येणारे पंधरा दिवस हे तुम्हाला फक्त स्वीकारायचे आहेत, एक्सेप्ट करायचं आहे जे तुमच्याकडे येते, जे काही तुमच्याकडे येते, मिरॅकल्स होत आहे. तुमची आध्यात्मिक जर्नी सुद्धा इथं चालू होईल. तुमच्याकडं अपॉर्च्युनिटी येतात ज्या तुम्ही अपेक्षाच केली नव्हती, म्हणजे सोडली होती तुम्ही अपेक्षा की हे माझ्याकडे येणार नाही, हे माझ्याकडनं होणार नाही आहे, किंवा हे मी हे मला मिळूच शकत नाही, हे मी करू शकत नाही. हे जो जो ना असा होता ना, तो ना नाही आहे, तो होय आहे. जे तुम्ही मॅनिफेस्ट केलं की ह्या सगळ्या गोष्टी माझ्या आयुष्यात आलेल्या आहेत, जे तुम्ही मॅनिफेस्ट केलं होतं ते तुमच्या आयुष्यात आता येतंय. कारण तुम्ही खूप मोठ्या एक लढा असा दिलेला असेल मला असं इथं मी इमॅजिन करते, किंवा कोणत्याही एखाद्या पदासाठी असेल, कोणत्याही जर्नीसाठी असेल, नवीन तुमचं घर असेल, घरासाठी असेल किंवा तुमच्या नवीन जी काही तुमची स्वप्न आहेत त्या स्वप्नांसाठी तुम्ही काहीतरी मागितलेलं असेल, तुम्ही काही अशी स्वप्न रंगवलेली असतील जी बाबा अशी सत्यात उतरता येत नव्हती किंवा उतरली नाही, तर इथं तुम्हाला ते सांगितलं तुमच्या इनर पीसशी कनेक्ट व्हा. येणारे पंधरा दिवस हे आंतरिक शांती, म्हणजे तुम्हाला शांतता आतून शांत होण्यासाठी सांगितलं जाते. मी तुम्हाला इथं सांगितलं तुम्हाला अलाइन होण्याची गरज आहे, मन बुद्धी आत्मा हे अलाइन होण्याची गरज आहे, कारण जे येतंय ते खूप मोठं आहे. तुमच्याकडे येणाऱ्या अपॉर्च्युनिटीज या मोठ्या आहेत, तर ते घेण्यासाठी तुम्हाला आतून आणि बाहेरून स्ट्रॉंगली तयार राहणं खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी हा मेसेज तुम्हाला दिला जातोय, कारण खूप मो छान आणि सुंदर असं काहीतरी तुमच्याकडे येते असं मी फील करतेय. आणि त्यामुळे तुम्हाला आंतरिक जी शांती आहे, इनर पीस जो आहे त्याच्याशी कनेक्ट व्हा. खूप छान तुम्हाला मेसेजेस दिले जातील, इंट्युटिव्हली मेसेज तुम्हाला दिले जातील आणि त्यामुळे तुम्हाला इथं शांत होणं खरंच गरजेचं आहे. आतल्या तुमच्या शांतीशी स्पीश पीस बरोबर तुम्हाला कनेक्ट होणं खूप इथं सांगितलं जाते, त्याच्याशी तुम्हाला कनेक्ट व्हायचं आहे. आणि काय येते, येणाऱ्या पंधरा दिवसात स्वीकारायचे आशीर्वाद येत आहेत. मग ही रिडिंग होय की नाही तुमच्यासाठीच आहे. तर हे ब्लेसिंग्स जे आहे, जो अडथळा होता, एक पाण्याची रेमेडी तुम्हाला सांगितली होती मागच्या रिडिंगमध्ये, तर नक्की कोणीतरी ही रेमेडी केलेली आहे, तर त्याचेसुद्धा हे फळ तुम्हाला आहेत की जो पाण्याची रेमेडी जी आहे, पाण्याचे स्रोतची स्रो स्रोत जिथं आहेत त्याची स्वच्छता करणं असेल, जिथं पाणीचे अडथळे बनतायत, पाणी वाहतं होत नाही आहे, थांबतंय, तिथलं तुम्ही ते पाण्याचं हे स्वच्छ करून पाणी वाहतं करायचं आणि त्यामुळं तुमच्या आयुष्यात जे काही अडथळे आहेत ते दूर होऊन तुमच्या आयुष्यात अबंडन्स यायला लागतो. ही कर्म आहे, आपण फक्त कर्म करायचं, बाकी भविष्य, ग्रह, नक्षत्र, तारे ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी त्यांचं काम करतात, पण आपल्याला काय आहे, कर्म त्याच्यावर भारी झालं पाहिजे, होय की नाही. त्यांनी सुद्धा आशीर्वाद दिले पाहिजेत की नाही याचे कर्म इतके चांगले आहेत की यातून याला इकडनं बाहेर काढलं पाहिजे. हे ही रियालिटी आहे, आपण स्वीकारलं, जे स्वीकार स्वीकारायचं हे होऊ शकतं आणि हे झालंय आणि म्हणूनच तुमच्या आयुष्यात आशीर्वाद येत आहेत. आणि हा हे आशीर्वाद तुमच्या पूर्वजांचे सुद्धा आहेत, तुमचे पूर्वज सुद्धा तुम्हाला आशीर्वाद देत आहेत, ते सुद्धा तुम्हाला खूप ब्लेसिंग्स देत आहेत की तुमच्या आयुष्यातले सगळे अडथळे दूर होऊ दे दूर होत आहेत, तुम्हाला नवीन अपॉर्च्युनिटी येत आहेत, नवीन स नवीन कोणतरी व्यक्ती नवीन तुमच्या घरामध्ये प्रवेश करतेय किंवा नवीन असं एखादं लहान बाळ म्हणजे जन्म घेणारं असेल, तुम्ही तुमच्या घरामध्ये जे येणार आहे ते तुम्हाला आशीर्वाद रूपी ते तुमच्या घरामध्ये येणार आहे, आशीर्वाद घेऊन तुमच्या आयुष्यात तुमच्या घरामध्ये ते प्रवेश करणार आहे किंवा ते तुम्हाला तुमचा भाग्योदय घेऊन तुमच्या घरामध्ये ते येतंय. तर नक्कीच सांगायचं मला, हां, कमेंट करायचं आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलला सबस्क्रायबरची एनर्जी असते. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केला तर तुमची एनर्जी माझ्याशी कनेक्ट होईल आणि मला अजून मेसेज देण्यासाठी कनेक्ट होतील, तुमची एनर्जी कनेक्ट होईल आणि तुमच्या काही एनर्जीज आहेत, तुमचे काही मेसेजेस आहेत ते सुद्धा मला कळतील. तर फिफ्टीन डेज, पंधरा दिवस तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. खूप लकी आहात तुम्ही जे हे पंधरा दिवस येणारे तुमच्या आयुष्यात एक सकारात्मक बदल होतोय. ज्या गोष्टी अशा वाटत होत्या की होणार नाही आहेत त्या गोष्टी तुमच्या आयुष्यात होत आहेत. Thank you so much. आणि फॉरगिवनेस, जे काय झाले तुम्हाला येणाऱ्या पंधरा दिवसात तेच सांगितलं जाते, तुम्हाला स्वीकारायचं आहे. तुम्ही स्वीकारा, एक्सेप्टन्स तुमचा वाढला पाहिजे. ज्या अपॉर्च्युनिटी येत आहेत, जे काही नवीन येत आहे, भाग्योदयाचे दरवाजे उघडत आहेत, ब्लेसिंग्स येत आहेत, मिरॅकल्स होत आहेत, हे सगळं तुम्हाला हे होणं हे होतंय. तर यामध्ये तुम्हाला फॉरगिव्ह करायचं आहे. जे झालंय त्या गोष्टीमध्ये पास्टमध्ये न अडकता, कोणत्याही गोष्टीचा न झालेल्या म्हणजे जे गेलं त्याचा विचार न करता जे येते त्याचा स्वीकार करून आनंदाने तुम्हाला ते एक्सेप्ट करण्यासाठी इथं सांगितलं जाते, स्वीकारायला तुम्हाला सांगितलं जाते. आणि त्या न्यू बिगिनिंग आहे बघा, नवीन सुरुवात होते. मी तुम्हाला पूर्वजांचं सांगितलं, तुमच्या पूर्वजांचा खूप आशीर्वाद आहे तुम्हाला, त्यांचे ब्लेसिंग्स, त्यांचा आशीर्वाद हा तुम्हाला तुमच्या नवीन आयुष्य आयुष्याची सुरुवात आणि तुमच्या कर्मांची एक सायकल एंडिंग ह्यासाठी तुम्हाला आशीर्वाद मिळतो. इथं परिवर्तन आहे, नवीन सगळं तुमच्या आयुष्यात घडतंय, नवीन सगळं सुरू होतंय. पुन्हा एकदा त्याच ताकदीने, त्याच उत्साहाने, त्याच एनर्जीने तुम्ही पुन्हा एकदा पुढं जाताय आणि तुमच्या आयुष्यात चेंजेस होत आहेत. इथं तुम्हाला सांगितलं जातंय न्यू बिगिनिंग आहे आणि सगळ्या तुमचे जे आयुष्यातलं सगळं अंधार जो होता त्या सगळ्या अंधाराची एंडिंग इथं होते आणि एका प्रकाशाची, सूर्योदयाची सुरुवात इथं तुमची होते. येणारे पंधरा दिवस हेच आहेत. येणाऱ्या पंधरा दिवसांमध्ये तुम्ही जर जास्तीत जास्त पक्ष्यांशी कनेक्ट व्हा, पक्ष्यांना दाणे टाकणं, पाणी देणं किंवा त्या पक्ष्यांच्यासाठी काहीतरी करणं, ह्यासाठी तुम्ही थोडंसं हे केलं तर तुम्हाला त्याचे अजून जास्त बेनिफिट्स जे आहेत किंवा जास्त तुम्हाला त्याचे आशीर्वाद इथं मिळतील असं तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय. आणि हे खूप छान ब्लेसिंग्स आहेत तुमच्यासाठी. आर्कएंजल मायकल, मी तुम्हाला काय सांगितलं, मी सुरुवातीचं पहिलं जे कार्ड होतं पहिल्या कार्डमध्ये सांगितलं मुलाधार चक्र. मुलाधार चक्र, तुमच्याकडं अबंडन्स येतोय, पैसा येतोय, प्रॉपर्टी आणि तुमच्या तुमची जी काही हे आहे पैशाचं जे काही थांबलं होतं, पैसा जो थांबला होता तो तुमच्याकडे येतोय, पैसा तुमच्याकडे येतोय. आणि हा पैसा जो आहे जर मुलाधार चक्र तुमचं हील होतंय, मुलाधार चक्र हील झाल्यामुळे अबंडन्सचे दरवाजे तुमच्यासाठी उघडतायत, फायनान्शियल दरवाजे तुमच्यासाठी उघडतायत, सगळीकडून भरपूर जिथं तुमचं थांबलं होतं किंवा जिथं तुम्हाला खरंच येणं यायला पाहिजे, अपॉर्च्युनिटीज येत नव्हत्या, काम असेल तर त्याचा पैसा आपोआप येतो, पण ते काम सुद्धा तुमच्याकडं येणं थांबलं होतं, तर तो ते काम सुद्धा येते आणि तो पैसाही तुमच्याकडं येतोय. आणि तिथं तुम्हाला आर्केंजल मायकल सांगताय तुम्ही खूप सेफ आहात, एंजल्स तुमच्या आजूबाजूला आहेत, तुम्ही खूप पॉझिटिव्ह सकारात्मक तुमचा औरा आहे, तुम्हाला प्रोटेक्शन आहे, आजूबाजूला तुमचे एंजल्स आहेत तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी, तुम्हाला साथ देण्यासाठी, तुम्हाला सगळ्या गोष्टींमध्ये क्लू देण्यासाठी तुम्हाला एंजल्स आहेत आणि तुम्ही खूप सेफ आहात. तुम्ही सरेंडर करा फक्त परमेश्वराला, बाप्पांना सरेंडर करा, इथं तुम्हाला मेसेज सांगितला जातोय. कारण या पंधरा दिवसांमध्ये गणपती बाप्पांचं आणि तुमचं खूप छान कनेक्शन सुद्धा जमते बरं का. कारण जिथं म मुलाधार चक्र हील होतं तिथं बाप्पांचा आशीर्वाद येतो आणि मुलाधार हील झालं की फायनान्शियली गोष्टी तुमच्या मार्गी लागतात आणि फायनान्शियल अबंडन्स येतो. तर इथं तेच सांगितलं जाते तुम्हाला, मिरॅकल तुम्ही स्वीकारा. हे मी ॲक्च्युली मला खूप हे झालं की सुरुवात त्याच मुलाधारच्या कार्डपासून झाली आणि ह्या कार्डला येऊन, कारण हे कार्डच असं आहे जे तुमच्या तुम्हाला हील करतं, खूप हील करतं ते आणि सगळे फायनान्शियल ब्लॉकेजेस काढून टाकतात. की सट तुम्ही जर तुमचं काही तुमचं हे असेल तर तुम्ही सगळ्या ह्याच्यातून लवकरात लवकर बाहेर पडणार आहात आणि छान मटेरियलिस्टिक आणि मस्त अशी लाईफ तुमची इथं सुरू होते हे तुम्हाला सांगते. Thank you so much again, thank you, thank you so much. तर अजून एक कार्ड घेऊया आपण, बघू. अवेकनिंगचा टाइम आहे येणारे पंधरा दिवस. हा पिवळा रंग तुम्हाला सांगेल, पिवळा रंग हा अबंडन्सचा आहे, न्यू बिगिनिंग आहे, नवीन सुरुवात आहे. आयुष्याच्या नवीन टप्प्यावर नवीन काही निर्णय तुम्हाला घ्यावे लागतील, नवीन काही गोष्टी तुम्हाला ॲक्सेप्ट कराव्या लागतील, काही सोडून द्याव्या लागतील. हे सगळं तुम्हाला स्वीकारायचं येणाऱ्या पंधरा दिवसांमध्ये. सोडायचंही आहे, ॲक्सेप्टही करायचं आहे आणि मा माफही करायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं करायच्या आहेत आणि ट्रस्ट करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं विश्वास करायचा आहे. तुमचा विश्वास असेल तर तुमचं manifestation hundred and one percent पूर्ण होणार आणि पंधरा दिवसात हे तुम्ही मिरॅकल अनुभवाल. जर तुम्हाला छोटे छोटे तुमची कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाचं मॅनिफेस्टेशन, आता मी मॅनिफेस्टेशन कसं करते ही माझी पद्धत आहे, तुम्ही कसं करताय ते तुमच्या ह्याच्यावर आहे, तुमच्या कर्मांचं हे वेगवेगळं आहे. प्रत्येकाला त्याच्या त्याच्या कर्मानुसार हे जे मिरॅकल्स त्याच्या आयुष्यात होणार ते त्याच्या त्याच्या कर्मानुसारच होणार आहेत. त्यामुळं इथं हे सुद्धा तुम्हाला सांगितलं जाते, वेळ तुमची आली, क्लॉक ऑफ विजडम जे आहे, तुम्ही विश्वास ठेवा, तुमची वेळ आली. आता ही वेळ जी आहे ती तुमची आहे. तुम्ही स्वतःला जे काही मॅनिफेस्ट केलं, जे काही मागितलं, दिलं, या सगळ्याचा तुम्हाला आणि ओमशी थोडंसं कनेक्ट होण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते. ओमशी कनेक्ट व्हा आणि ओम तुम्हाला क्राऊन चक्राची ही एनर्जी आहे. क्राऊन चक्रा सुद्धा तुम्हाला ॲज अ मेडिटेशनमध्ये तुम्हाला क्राऊन चक्राची एनर्जी खूप हील झाल्यासारखं वाटेल किंवा तुम्हाला असे हे जे लेव्हेंडर कलरचे जे कपडे आहेत किंवा लेव्हेंडर कलर तुम्हाला अट्रॅक्ट करेल आणि हा रंग जो आहे हा क्राऊन चक्राचा आहे. यामध्ये तुम्हाला महादेवांशी कनेक्ट होणं, mahadev आणि बाप्पा यांच्याशी कनेक्ट होणं तुमच्यासाठी ह्या पंधरा दिवसात खूप छान परिवर्तन घेऊन येणारं असं आहे आणि हे परिवर्तन एक्सेप्ट करा हे तुम्हाला सांगितलं जाते. जे काही करंट चॅलेंजेस आहे तुमच्यासमोर त्यात फसू नका, त्यात पडू नका, कारण ते करंट चॅलेंजेस हे निघून जाणार आहेत. पण छोटे छोटे जे काही चॅलेंजेस आहेत त्यामध्ये न फसता मोठं काहीतरी कार्य तुमच्या हातून करायचं आहे, घडवायचं आहे आणि त्यासाठी तुमच्याकडे ऑपॉर्च्युनिटी येतात. अशा ऑपॉर्च्युनिटी आहेत ज्या तुमची ओळख नव्याने जगासमोर आणणार आहेत. ॲज अ स्टार तुम्ही एक नवीन ओळख आणणार आहे, तर तुम्ही तिकडं तुमचा जो कल आहे तो त्या माध्यमातून आणि त्या ह्याच्यातून तुम्हाला हे करायचं आहे. इथं तुम्हाला करंट चॅलेंजेसवर फोकस करून तुमचं आयुष्य तिथंच थांबवून ठेवू नका. खूप सारं येतंय घेण्यासाठी तुम्हाला तुम्ही तयार राहायचं आहे असं तुम्हाला इथं सांगितलं जाते. आणि हा क्राऊन चक्राची सुद्धा इथं एनर्जी आहे, खूप मोठा आणि खूप छान असा मस्त मेसेज आला. आणि तुमचं येणारे पंधरा दिवस हे सगळे खूप छान आणि मिरॅकल्स असे होत आहेत तुमच्या आयुष्यात. तुम्हाला ते स्वीकारायचे आहेत, नियोजन करायचं आहे, अपॉर्च्युनिटी घ्यायच्या आहेत. मला जमेल का नाही, मी करू शकतो का नाही, मी कसं करेन, यापेक्षा तुम्ही करू शकताय आणि मी हे करू शकतोय आणि मी हे केलंय, माझ्याकडून हे झालंय, हे मॅनिफेस्ट करा. हे आलंय तुमच्याकडं, हे मॅनिफेस्ट करा, तुमच्याकडं सगळं येईल. मॅनिफेस्टेशनची ताकद, पॉवर खूप मोठी असते, फक्त आपण ते करण्यासाठी सक्षम असलं पाहिजे, हो की नाही? आणि ते तुम्ही करू शकता, म्हणूनच एवढे मोठी शक्ती आणि एवढे मोठे आशीर्वाद, ब्लेसिंग्स तुमच्याकडे यायला लागले. तर thank you so much. Reading कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुमची सबस्क्रायबरचीच एनर्जी माझ्याशी कनेक्ट होते म्हणून हे मेसेजेस तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. तर नक्की कमेंट करून सांगा रिडिंग कशी वाटली. Okay, thank you so much. पुन्हा भेटूया अशा छानशा रिडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.